नमस्कार. समस्या तुमची, संघर्ष आमचा, पोलीस क्राईम न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज कलेक्टर ऑफिसला ज्या आपल्या बालकांना जे खाऊ वाटप करतात त्यांच्या मागणीचं निवेदन देण्यासाठी आज कलेक्टर लातूर जिल्हा कलेक्टर कार्यालयामध्ये महिलांचा खूप मोठा मोर्चा आला होता. त्याचं ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आमचे पोलीस क्राईम न्यूजचे संपादक लहूजी शिंदे यांचा खास स्पेशल रिपोर्ट.
माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना आम्ही हे निवेदन पाठवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की मी जिल्हा परिषदेच्या शिवला ताबडतोब याची सर्व अंमलबजावणी करण्याचे आदेश मी आता देते. त्यांनी आमच्यासमोर त्यांच्या PAलासुद्धा त्यांनी त्या पद्धतीनं सर्व हे केलेलं आहे. या ठिकाणी आज आमच्याबरोबर सर्वच तालुक्यातील कामगार, सर्व जिल्हा कमिटीचे लोक, मनसूर साहेब या ठिकाणी, दिलीप आहेत, सर्वच आमचे पदाधिकारी जिल्ह्याचे आहेत. धन्यवाद, आपलंही धन्यवाद.